धावतच आले राजा, ऋषीचे पाय धरले. महर्षी माफ करा, कारण राजाला कळालं एवढा पराक्रम आपलं कन्यारत्न सोडून दुसरं कोण करणार आहे. ज्याच्या लेकराचा त्याला भरोसाच असतो की लेकरू कसं आहे. आम्हाला खूप अनुभव येतात. एकदा एका घरी चहा प्यायला बसलो, ते लेकरू सारखं त्रास देऊ लागलं, टोपी ओढू लागलं, माळ धरू लागलं, केसच धरू लागलं, डायरीच काढू लागलं, फाडू लागलं. त्याला मला भाऊ लवकर चहा पाच जाऊ दे, समसम मिटू दे. आणि त्या दोघा नवरा बायकोचा जोड, त्या पोराचं नाव समाधान, ते त्याला म्हण समाधान बाबाच्या पाया पड, बाबाच्या पाया पड. त्यानं दोन दगड हातात घेतले. मला भीती वाटली म्हणून दादा मी बाहेर पळालो. म्हणलं बाबा हे मारतोय. त्याची माय म्हणे महाराज एक तरी दगड मारू द्या, नाही तर ते येळभर लढतंय. ज्याचे लेकर त्याला माहीतच असतात कसे खतरा असतात. त्या कैकईच हे कर्तव्य असल्यामुळं राजानं पाय धरले. ऋषीराज हे नक्की माझ्या मुलीचं काम आहे, तुमच्या तोंडाला काळ फसलंय फासलंय, कैकईनं फासलंय, माफ करा, ती फार लहान आहे. फार मोठा शाप झाला. राजा म्हणले मुखातून शाप झाला. आता दुर्वास म्हणतात मी शाप मागे घेणार नाही. पण दुर्वासाला दया आली. 4 महिने या लेकरांना आपली सेवा केली आणि एका क्षणात सगळं बिघडलं. म्हणून दुर्वास म्हणाले राजा हिचं तोंड तर काळं होईलच. तोंड काळं होणं म्हणजे चेहरा काळा होणं असा अर्थ नाही बरं का. तोंड काळं होणं म्हणजे जगात तोंड दाखवण्याच्या लायक न राहणं. अहो तिचं तोंड इतकं काळं झालेलं आहे, आता जवळजवळ 100-150 ह्या मावल्या बसलेल्या असतील. एखादीचं नाव गंगा असेल, एखादीचं यमुना असेल, एखादीचं सरस्वती असेल, एखादीचं कौशल्या असेल, एखादीचं सरस्वती, बरेच नाव असतील, सीता असेल बसलेली एखादी. पण इतक्या बसलेल्यापैकी कैकई किती जणीचं नाव आहे तुमच्या? शक्यताच कमी, लगे नाहीच असं म्हणता येत नाही दादा. एकदा देऊळगाव राजाच्या सिव्हिल कॉलनीमध्ये माझी कथा चालू होती आणि मी हीच कथा सांगत होतो की कैकईचं नाव कोणी ठेवतच नाही. सगळ्यात पुढे बसलेली उभी राहिली म्हणजे महाराज मीच कैकई. म्हणलं खाली बाई, चुकून नाव ठेवण्यात आलं ते. कैकई नाव कोणी ठेवत नाही कारण तिनं आपल्या तोंडाला काळं लावलेलं आहे. पण दुर्वासाला दया आली. दुर्वास म्हणाले राजा मी तुझ्या कन्येला एक आशीर्वाद देतो, या उजव्या हातानं माझी सेवा केली ती खाली जाणार नाही. हा हिचा उजवा हात वज्रदेही होईल लोखंडासारखा, आणि स्वर्गातल्या युद्धात ही आपल्या पतिराजाला विजय मिळवून देईल. हे फक्त वशिष्ठांना माहित होतं, कैकईलाही नव्हतं माहित आणि दशरथालाही माहित नव्हतं की कैकईचा हात वज्रदेही म्हणून. म्हणून वशिष्ठ म्हणाले युद्धाला घेऊन जा.
रथावर कैकेयीला बसवलं आणि राजा दशरथाचा रथ स्वर्गात युद्धाला गेला. घनघोर युद्ध सुरू झालं. बेभान होऊन राजा दशरथ लढत होते, भानावर नव्हते. आणि जो खरं देह भान विसरून कार्य करतो ना, त्याला विजय प्राप्त होत असतो. त्याला शास्त्रीय पुरावा तुकोबारायचा आहे. देहाच्या निरासे
पाविजिया ठाया, देहाचा निरासे पाविजिया ठाया, देहाचा निरासे पाविजे ठाया, देहाचा निरासे पाविजे ठाया. माती ऐसी काया जवळ हे, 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 देहाचा निरासे पाविजे ठाया, देहाचा निरासे पाविजे ठाया, देहाचा निरासे पाविजे ठाया, देहाचा निरासे पाविजे ठाया.
देहावर उदास होऊन जो काम करतो त्याला विजय प्राप्त होत असतो. माझे वडील आमचे बाबा सांगत होते, खरं खानदानी शेतकऱ्याचं लेकरू जर ओळखायचं असेल तर जमीन अशी जरा कडक येऊ द्यायची, कडक. परत परत आवाज यायला लागलाय आता.
हा, वरचा आवाज कमी करा, प्रतिध्वनी आला तर श्रोत्याला कळत नसतात ना शब्द, नुसते शब्द कळाले पाहिजे स्पष्ट. आमचे बाबा म्हणायचे, खरं शेतकऱ्याचं लेकरू जर ओळखायचं असेल तर जमीन अशी जरा आटून येऊ द्यायची आणि त्याच्याजवळ वखर झुपून द्यायचा. डाव्या हातात काठी कासरा, उजव्या हातात रुमणं, अचानक त्याच्या मागून जायचं कडक आलेल्या जमिनीत वखर चालवताना, आणि रुमण्याच्या कणसावर त्याचा हात असला ना बुक्की मारायची. जर हात घसरला रुमण्याहून तर समजायचं हे शेतकऱ्याचं दिसतंय पण शेपाळे. आणि जर बुक्की मारूनही हात निघाला नाही तर समजायचं खानदानी शेतकरी आहे. तना मनानं जो काम करत असतो त्याला विजय मिळत असतो. राजा दशरथ बेभान होऊन लढत होते. पटा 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 राक्षसाचं सैन्य जसे एखाद्या ज्वारीची पात पडावे अशी सगळे पाडले. वृषपर्वा उडवला, नमुची उडवला. आणि मग शुक्राचार्य घाबरले, माझ्या पक्षात पराजय. शुक्राचार्यानं रथ पुढे आणला आणि शिवासारखी गर्जना केली, राजा दशरथा आता शुक्राचार्याची गाठ आहे. आणि शुक्राचार्य जेव्हा रथाच्या पुढे रथ घेऊन दशरथाच्या पुढे आले तेव्हा दिव्य अग्निबाण सोडला. आयुष्याची संपूर्ण तपश्चर्या अग्रभागावर अभिमंत्रित केली आणि तो बाण सोडला की या बाणानं राजा दशरथाचं शिर उडो. सनननननननन बाण डोळ्याचं पात्याला पातळ लावतं ना लावतं बाण गेला. रथात राजा दशरथ मागं उभं राहून युद्ध करत होते आणि पुढे कैकई बसून रथ चालवत होती. महाराज त्या बुद्धिवान वाघिणीच्या लक्षात आलं की बाण माझ्या कपाळाचं कुंकू पुसतो. बाण राजाच्या कंठाचा नेम धरलेला आहे. एका क्षणात तिनं अर्ध्याच क्षणात रथच असा वळवला. आधुनिक भाषेत सांगू का, तिनं रथाचा कट मारला, असा कट मारला तो बाण चुकवला. कंठाचा बाण चुकला पण बाण शुक्राचार्याचा होता. धडाधड जाऊन आखावर पडला आणि रथाचा आख मोडला. त्याच क्षणात डाव्या हातात चार घोड्यांची दोर धरले, उजव्या हातातला चाबूक फेकला आणि कैकईनं आपला उजवा हात रथाच्या चाकात घातला. तिला माहित होतं चाक जर पडलं तर दुसरा बाण राजाचा प्राण घेतो. आणि आपला हात घालून रथाचं चाक पकडलं. शुक्राचार्यानं उघड्या डोळ्यानं पाहिलं. शुक्राचार्यानं तोंडात बोट घातलं. अरे बाप रे, ज्या राजाची बायको रथाच्या चाकात आपला हात घालती तो राजा माझा प्राण ठेवत नाही. शुक्राचार्यानं दोन्ही हात वर केले, राजा दशरथा मी हरलो.
दणदणीत विजय राजाचा झाला. सगळे राक्षस पिटाळून लावले आणि विजयी झालेल्या राजा दशरथाचं स्वागत. राजा दशरथाच्या गळ्यात हार, तुरे, स्वर्गात मिरवणूक. कैकई होती खबरदार, पण बोलायला जबरदस्तच होती. तिनं रथाच्या चाकातून हात काढला.